N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात सट्टा मटक्याचा वाढता प्रभाव, नागरिकांमध्ये चिंता, कारवाईची मागणी. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ, प्रीती पाटील यांचे प्रतिपादन. आइडियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये P C O D विषयावर जनजागृती शिबीर. शहाद्यात बाळशास्त्री जांभेलकर जयंती, पत्रकारितेच्या मूल्यांची पुन्हा घोषणा. nandurbar येथे आमदार निधीतून दिव्यांगांना इलेक्ट्रॉनिक तीनचाकी सायकलचे वाटप. आता सविस्तर बातम्या. shahada शहरात सट्टा मटक्याचे प्रकार वाढत असल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये जोर धरत आहे. dondaicha रोड, जुनी भाजी मंडई, बसस्थानक परिसर तसेच काही बाजारपेठांच्या आसपास सट्टा मटका सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून पुढे येत आहेत. या प्रकारांमुळे कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सामान्य नागरिकांवर किरकोळ नियमभंगासाठी तत्काळ कारवाई होत असताना अशा बेकायदेशीर प्रकारांवर ठोस पावले का उचलली जात नाहीत, असा सवाल उपस्थित केला जात आहे. सट्टा मटक्यामुळे तरुण पिढी चुकीच्या मार्गाला लागण्याची भीती व्यक्त होत असून कुटुंबांवरही त्याचे दुष्परिणाम होत असल्याचे नागरिक सांगतात. शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने सट्टा मटक्याच्या तक्रारींची सखोल चौकशी करून आवश्यक ती कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. वेळेत पावले उचलल्यास शहरातील वातावरण सुधरेल आणि नागरिकांच्या पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bureau report, N D T news. लोकशाही चार स्तंभांवर उभी असून पत्रकार हा तिचा चौथा व महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. कोणत्याही सन्मानाची अपेक्षा न ठेवता समाजातील प्रश्न, अन्याय व सत्य लोकांसमोर मांडण्याचे कार्य पत्रकार सातत्याने करीत असतात, असे प्रतिपादन विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रीती पाटील यांनी केले. shahada तालुका एज्युकेशन सोसायटी व कोऑपरेटिव्ह एज्युकेशनल सोसायटीच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त शहरातील पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर व विविध पत्रकार बांधव उपस्थित होते.
खरं तर जेव्हा विचार केला की आज पत्रकार दिन, तर मला नेहमीच माझं बालपण आठवतं. तेव्हा पेपर जरी सर्वजण वाचत असले तरी घरोघरी यायचे नाही, ते मंदिरावर किंवा वाचनालयात पेपर येत होते. आणि मला आठवतं की रविवारी स्पेशली आम्ही मंदिरावर जायचो किंवा वाचनालयात जायचो. माझ्या माहेरी एक सुंदर वाचनालय होतं तेव्हा, आणि आम्ही बोधकथा शोधायचो आणि त्या वाच वाचायचो. तर जी पण जडणघडण लहानपणी झालेली आहे ती पेपराद्वारे झाली. जागतिकरणाचं युग आता जरी आलं असलं तरी तेव्हा आपण एवढी दळणवळणाची साधनं नव्हती आणि कुठली बातमी ही आधी न्यूजच्या न्यूजपेपरमधनंच कळत असायची. आता आपण बघतो की बऱ्याचदा म्हणजे तुम्हाला ते जास्त जाणवत आहे की यूट्यूब म्हणा किंवा ऑनलाईन न्यूजपेपर वाचण्याची सगळ्यांना सवय झालेली आहे, किंवा जे पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर आधी न्यूज येत असतात आणि मग दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये येत असतात. पण तरी आज पण असं आहे की बरेच वाचक जे न्यूजपेपरवर जास्त बिलीव्ह करत असतात आणि तुम्ही खरंच या याचा आधारस्तंभ आहात, म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि आपलं हे कार्य अविरत चालू राहील. कुठेही आमची मदत लागली, तशी तर तुमचीच मदत आम्हाला लागत असते, पण कुठेही आमची मदत लागली आणि संस्था नेहमी आपली आभारी सुद्धा राहील. संस्थेचे चेअरमन आदरणीय तात्यासाहेब, डायरेक्टर सर्व आणि आमच्या संस्थेच्या प्राचार्य यांच्याकडून मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि आपले आभारही व्यक्त करते आणि आपलं हे कार्य अविरत सुरू राहो यासाठी शुभेच्छा देते.
Bureau report, N D T news. Ideal English medium school व ज्युनियर कॉलेज येथे P C O D विषयावर महत्त्वाचे जनजागृती शिबिर यशस्वीपणे संपन्न झाले. या शिबिरात शाळेतील दहावी ते बारावीच्या मुलींना मासिक पाळी, हॉर्मोनल असंतुलन तसेच निरोगी जीवनशैलीविषयी उपयुक्त माहिती देण्यात आली. या शिबिराचे मार्गदर्शन प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर मेघना पटेल यांनी केले. त्यांनी पी सी ओ डीची कारणे, लक्षणे आणि जीवनशैलीतील बदल करून हा आजार कसा नियंत्रित करता येतो याबाबत सविस्तर व सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. शाळा प्रशासनाच्या सहकार्यामुळे शिबिर शिस्तबद्ध व प्रभावीपणे पार पडले. उपस्थित मुलींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तरुण मुलींना त्यांच्या प्रजनन आरोग्याबाबत जागरूक करण्याच्या दिशेने हे शिबिर एक महत्त्वाचे पाऊल ठरले.
नमस्कार, मी डॉक्टर मेघना पटेल. अ, मी एक गायनेकोलॉजिस्ट आहे. शहाद्यात मागच्या वीस वर्षापासून प्रॅक्टिस करते आहे आदित्य हॉस्पिटलमध्ये. आज आयडियल स्कूलमध्ये P C O D या विषयावर मुलींना काही मार्गदर्शन करायला मी इथे आली होती. P C O D किंवा P C O S हा जो आहे हा खूप कॉमन आजार आहे. आजकाल जे टीनेजर मुली आहे त्याच्यामध्ये दहा ते पंचवीस टक्के मुल मुलींमध्ये हा आजार आता दिसून येतो. काही मुली जे आहेत ते त्यांना माहितीच नाही राहत की हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्या घरी सांगत नाही, तर ते सांगत नाही, मग त्याचं दुर्लक्ष होतो, मग हळूहळू तो जो प्रॉब्लेम आहे तो वाढत जातो. त्याच्यामध्ये आज आम्ही मुलींना पाळीचे काय प्रॉब्लेम असतात, पाळी अनियमितपणा जो आहे, त्याच्यानंतर पिंपल्स, ऑइली स्किन, चेहऱ्यावर अनावश्यक केस येणं, पोटावरची चरबी वाढणं, त्याच्यानंतर ब भविष्यात पुढे जाऊन शुगर, हायपरटेन्शन, हार्टचे प्रॉब्लेम्स होणं, त्याच्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात, वयात म्हणजे चाळीस पंचेचाळीस वयामध्ये गर्भपिशवीचे कॅन्सर व्हायची शक्यता राहते, या संदर्भात सगळी माहिती दिली आहे.
Bureau report, N D T news. Marathi पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त shahada तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. अध्यक्ष नरेंद्र बागले यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात सत्य, निर्भीडता व सामाजिक बांधिलकी जपण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेची धार कायम ठेवणे ही आजच्या पत्रकारांची जबाबदारी असल्याचे उपस्थितांनी नमूद केले. यावेळी विविध पदाधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठी पत्रकार सृष्टीचे जनक, आद्य पत्रकार गुरुवर्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये दर्पण या नावाने वृत्तपत्र सुरू करून मराठी पत्रकार सृष्टीचं पायाभरणी केला आणि त्या दिवसापासूनच खऱ्या अर्थाने पत्रकारिता, मराठी पत्रकारितेला सुरुवात झाली. आणि या पत्रकार दिनाचं औचित्य साधून दरवर्षी सर्व पत्रकारांच्या वतीने राज्यात म्हणा किंवा देशात म्हणा पत्रकार दिन हा साजरा केला जातो. हा पत्रकार दिन एक पत्रकार दिन आणि दर्पण दिन म्हणूनही साजरा केला जातो. मी shahada तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने या निमित्ताने बाळशास्त्री जांभेकर यांचं स्मरण व्हावं यासाठी त्यांचा एक प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम देखील आपण सर्व पत्रकारांच्या उपस्थितीत आणि पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने घेण्यात आला. मी सर्व पत्रकारांना एवढंच आवाहन करेल की पत्रकारिता करताना समाजासाठी विधायक कार्याकरता आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. समाजाला कसे कसं न्याय मिळेल, वंचित घटकाला कसं न्याय देण्याचा प्रयत्न होईल यासाठी सर्व पत्रकारांनी सकारात्मक पत्रकारितेकडे लक्ष देव द्यावं.
Bureau report, N D T news.
nandurbar येथे आमदार स्थानिक विकास निधीतून दिव्यांग गरजूंना इलेक्ट्रॉनिक तीनचाकी सायकलचे वाटप करण्यात आले. शिवसेना धुळे nandurbar संपर्क प्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते हा उपक्रम पार पडला. या वाटपात shahada तालुक्यातील काही दिव्यांग महिला व पुरुषांनाही सायकली देण्यात आल्या. या उपक्रमामुळे दिव्यांगांच्या दैनंदिन हालचाली सुलभ होऊन स्वावलंबनाला चालना मिळणार आहे. कार्यक्रमाला nandurbar येथील नवनिर्वाचित नगरसेवक, पदाधिकारी तसेच शहाद्यातील शिवसेना नेते उपस्थित होते. Bureau report, N D T news.